आला आला पाहुना पाहुना, दाजीना दाजीना, आला आला पाहुना, बेवळ कुकुना येईना. तिकडं तोंड करा, तिकडं, इकडं तोंड करा दाजी. धर्मेंद्र सारखा डान्स चाललाय का नाही? धर्मेंद्रच आठवला मला. ते म्हणले मग, म्हणलं मग काहीच नाही. चिमणी माझी उडून का गेली, चिमणी माझी उडून का गेली,
चिमणी माझी उडून गेली,
आबा आबा
उडून गेली.
बारीक बारीक. आहा, क्या बात है. हो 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 हो. साहेब होते कुठं? या या साहेब, तुम्ही होते कुठं आतापर्यंत? चिमणी माझी उडून का गेली, चिमणी माझी उडून का गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
आहा, होऊ दे, नाचायचंय. आहा, माझा बाप रडतो. ओहो, हो हो हो. काय झालं? सुरेशजी मांजरे, राष्ट्रवादी अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या वतीनं एकशे रुपयाचं बक्षीस आहे. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी
ओ हो, खाली जा खाली.
गेली,
आहा,
उडून गेली.
चला.
जायचं नाहीये, जायचं नाहीये, जायचं नाहीये. दादांसाठी कडवा आहे, दादांसाठी, साहेबांसाठी आणि माझ्या भावासाठी. बहीण भावाला म्हणते, भैया तेरे अंगना की मैं तो ऐसी चिड़िया रे, भैया तेरे अंगना की मैं तो ऐसी चिड़िया रे, रात भर बसेरा है, सुबह उड़ जाना है, रात भर बसेरा है, सुबह उड़ जाना है. वा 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 वा, आई हा बया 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 बया. अशी चैती पौर्णिमेला येडू निघाली कुणीकड, अशी चैती पौर्णिमे येडू निघाली कुणीकड. हे होते कुठं आतापर्यंत?
आहा.
दाजी नमस्ते, जय मल्हार.
आहा.
फास्ट झालं पाहिजे, फास्ट. काय आनंद आलाय चेहऱ्यावर. राजा कुठे गेले? हळदी कुंकवाचा सडा चालली पुढं पुढं, हळदी कुंकवाचा सडा चालली पुढं पुढं,
हळदी कुंकवाचा सडा चालली पुढे पुढे, हळदी कुंकवाचा सडा चालली पुढे पुढे.
अशी चैती पौर्णिमेला दाजी दाजी, अशी चैती पौर्णिमेला येडू निघाले कुणीकडं, अशी चैती पौर्णिमेला येडू निघाले कुणीकडं. पुढं व्हा, पुढं व्हा, पुढं व्हा. हळदी कुंकवाचा सडा चालली पुढं पुढं, हळदी कुंकवाचा सडा चालली पुढे पुढे.
हळदी कुंकवाचा चढण चालली पुढे पुढे, हळदी कुंकवाचा चढण चालली पुढे पुढे.
हो हो चला, लेझिम झाला पाहिजे, लेझिम लेझिम. हाय आला आला पाहुना पाहुना, दाजीना दाजीना, आला आला पाहुना, बेवळ कुकुना येईना. आला आला पाहुना, मयवळ कुकुना येईना. म्हाताऱ्याचं रूप घेऊन आला गा, म्हाताऱ्याचं रूप घेऊन. तिकडं तोंड करा, तिकडं, इकडं तोंड करा दाजी. धर्मेंद्र सारखा डान्स चाललाय का नाही? धर्मेंद्रच आठवला मला. राजा डान्स कसा आहे? कोण आहे ते? या या, शरद पगारे. शरद साहेबांनी स्टेजवर यायचं आहे. काम धनगराची केली बानूवर डोळा ठेवून, काम धनगराची केली बानूवर डोळा ठेवून.
आमदन घराची केली भानवर डोळा ठेवून, आमदन घराची केली भानवर डोळा ठेवून.
आहा, क्या बात है. दिनरात राब राबला, सुकून गेली सारी काया. ओहो हो हो हो, ते नसतं. हा, साहेबांच्या वतीने तुम्ही दोघांनी उतरायचं नाही. हा, या बारीक डान्स आहे ते, काय तोंडचा खेळ आहे का यो? इकडे या. काम धनगराची केली बानूवर डोळा ठेवून, काम धनगराची केली बानूवर डोळा ठेवून.
आमदन घराची केली भानवर डोळा ठेवून, आमदन घराची केली भानवर डोळा ठेवून.
चला आगा बाई ग, हो हो, आबांचं म्हणणं मोडायचं नाही. इकडं वा. आबा मगाशीच येऊन गेले, ते काय घाबरतेत काय? जी आबा, आबा हो दे एकदा, एकदा हो दे यांच्या मनात जोग. आबा आबा सगळे पोरं म्हणते तेव्हा का राजबी म्हणते ती ही आहेत ना स्टेजवर. तुम्ही चिक्या कुणीकड गेलाय? चिक्याने लय त्रास दिला. चिक्याने पैसा तर पैसा दिला नाही, पण त्रास द्यायचा काही कमी सोडलं नाही. चिका चिक्या दादा कुठे कुठे गेला दादा? चिक्याचं लग्न झालंय का? लग्न झालं नाही? चिक्याचं लग्न झालं नसल्यामुळे चिक्या बिहायला लागला. या स्टेजवर या. हा या इकडे या. वर टाका, वर टाका, असं टाका वर. हा टाकलं वर या. प्रेमान टाका, पेरमान टाका वर, पेरमान टाका वर. खंडेरायाच्या लग्नाला
मानू नवरी नटली,
नवरी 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 आणि नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
चला खंडेरायाच्या लग्नाला ग अलवार कोण कोण,
वराडी कोण कोण आलं, वराडी कोण कोण
खंडेरायाच्या लग्नाला ग अलवार कोण कोण,
आलं, वराडी कोण कोण आलं, वराडी कोण कोण
सगळ्या लक्ष्मीला घेऊन आणि विष्णू नारायण.
आलं विष्णू नारायण, आलं विष्णू नारायण.
त्या साखर पुड्याची, त्या साखर पुड्याची
आज मजा वाटली.
खाली जायचा जर प्रयत्न केला, तिकडे बघितलं का किती फौज उभी ती, उचल बांगडी करूनच वर आहे, सुट्टीच नाही. पण चिक्या अजून आला नाही. काय करावं चिक्याला? चिक्या मला भरपूर आठवण येणार आहे घरी गेल्यावर सुद्धा. अन नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई दुपारी फुटली.